नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पैशांचा अपहार केल्याप्रकरणी अटकेत असलेले राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांना 31 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी. सक्तवसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना समोरासमोर बसवून केली चौकशी. पुण्यातल्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी एकमेव आरोपी असलेल्या हिमायत बेगची फाशीची शिक्षा उच्च न्यायालयानं रूपांतरित केली जन्मठेपेत. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल विधिमंडळात सादर. स्थूल उत्पन्नात 8% वाढ तर महसुली जमा 6.5% वाढली. आणि विजय मल्ल्या यांच्या मुंबईतल्या इमारतीच्या लिलावाला आज कुणीही प्रतिसाद दिला नाही, लिलाव प्रक्रिया रद्द. आणि आता सविस्तर वृत्त. महाराष्ट्र सदनासह अनेक बांधकाम कंत्राटात पैशांचा अपहार केल्याप्रकरणी अटकेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांना मुंबई सत्र न्यायालयानं आज 31 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी दिली. भुजबळ यांच्या सक्तवसुली संचालनालयाच्या कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. 2 दिवसांच्या कोठडीत पुरेशी चौकशी करण्यास वेळ न मिळाल्यानं ही कोठडी वाढवून द्यावी अशी मागणी ईडीच्या वकिलांनी केली. मात्र भुजबळ चौकशीत पूर्ण सहकार्य करत असून काल त्यांना प्रकृतीचा त्रास झाल्याचा युक्तिवाद बचाव पक्षाच्या वकिलांनी केला. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं भुजबळ यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. दरम्यान याआधी आज सक्तवसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांची समोरासमोर बसवून चौकशी केली. पुण्यातल्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातला एकमेव आरोपी हिमायत बेग याची फाशीची शिक्षा आज मुंबई उच्च न्यायालयानं जन्मठेपेत रूपांतरित केली. हिमायत बेगच्या घरी स्फोटकं ठेवल्याच्या कारणावरून त्याला अटक करण्यात आली होती. पुण्याच्या सत्र न्यायालयानं त्याला या कटातला दोषी ठरवत फाशीची शिक्षा ठोठावली होती. या शिक्षेला बेगनं उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. या बॉम्बस्फोटात 13 जणांचा मृत्यू झाला होता.
जर्मन बेकरी से उनको पूरी तरह से जर्मन बेकरी के जो उनके ऊपर आरोप थे उससे पूरी तरह से बरी कर दिया गया। ये हमारे लिए बहुत ही एक संतुष्टि की बात है और न्यायालयों पर भारत की न्यायिक जो हमारी व्यवस्था है उस पर हमारा विश्वास और मैं समझता हूँ पूरी देश की जनता को उस पर एक बार फिर खास तौर पे जो वीकर सेक्शन है उनको एक बार फिर न्यायालय पे पूरा विश्वास बन गया इस केस में।
राज्याच्या स्थूल उत्पन्नात मागील वर्षाच्या तुलनेत 8% वाढ झाली असून राज्याची महसुली जमा सुमारे 10.5% वाढली आहे, असं आज विधिमंडळात सादर करण्यात आलेल्या राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात म्हटलं आहे. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हा अहवाल आज विधिमंडळात दोन्ही सभागृहांसमोर सादर केला. सलग 2 वर्ष कृषी उत्पादन घटल्यानं अर्थव्यवस्थेवर त्याचा विपरीत परिणाम झाला. मात्र काही सेवा आणि उद्योग क्षेत्राच्या चांगल्या कामगिरीचा राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीमध्ये हातभार लागला असल्याचं या अहवालात म्हटलं आहे, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुंबळेकर यांनी कळवलं आहे. वित्तीय वर्ष 2015-16 मध्ये महसुली तूट 3,757 कोटी तर वित्तीय तूट 30,731 कोटी रुपये आहे. कृषी आणि संलग्न कार्यक्षेत्रांमध्ये 2.7% घट अपेक्षित आहे. मात्र उद्योग क्षेत्रात 5.9% आणि सेवा क्षेत्रात 10.4% वाढ अपेक्षित आहे, असंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. 2015मध्ये खरीपात अपुऱ्या पावसाची परिस्थिती होती, त्यामुळे एकूण अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये 18% घट अपेक्षित आहे. कर्जमाफीच्या विरोधात नाही, मात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा रामबाण उपाय नाही. शेती शाश्वत करणं गरजेचं असून यासाठी सरकार उपाययोजना करत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सांगितलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन ठरावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यात असणाऱ्या विपरीत परिस्थितीतही राज्याची अर्थव्यवस्था चांगल्या दिशेनं चालली असून जागतिक मंदीतही उद्योग आणि सेवा क्षेत्रात वाढ होत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सततच्या दुष्काळामुळे कृषी उत्पन्नात होणारी घट ही चिंतेची बाब आहे. मात्र शेतकऱ्याला शेतीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मेक इन महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी संत्रा रस प्रकल्प, कापसापासून कापड तयार करणारं क्लस्टर तसंच आदिवासींसाठी वारली हस्तकलेचं क्लस्टर या बाबी जाणीवपूर्वक करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरात सांगितलं, असे आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्याचं वाळू उपशासंदर्भातलं नवं वाळू धोरण आखण्याचं राज्य सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत दिली. राज्यातल्या मागासवर्गीय नॉन क्रिमिलेअर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी शिक्षण शुल्क सवलत देण्यासाठीची कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा 6 लाख रुपये इतकी वाढवण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. सध्या ही मर्यादा 4.5 लाख रुपये आहे. या संदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवण्यात आला असून 3 महिन्यात हा निर्णय होईल. त्यामुळे 82 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार सरकारवर पडेल, असं ते म्हणाले, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी सांगितलं आहे. उद्योगपती विजय मल्ल्या यांना दिलेल्या पैनपैची वसुली बँका करणार असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मल्ल्यांसंदर्भातली सुनावणी न्यायालयात सुरू असून त्यांनी ज्या प्रकरणात कायद्याचं उल्लंघन केलं आहे त्या त्या प्रकरणात सरकारी संस्था त्यांच्यावर कठोर कारवाई करतील, असंही त्यांनी सांगितलं.
उद्योगपती विजय मल्ल्या यांची संपत्ती जप्त केल्यानंतर स्टेट बँकेनं आज मुंबईतल्या किंगफिशर हाऊसच्या लिलावासाठी बोली मागवली होती. मात्र या बोलीला कुणीही प्रतिसाद न दिल्यानं आज ही लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात आली. मुंबई विमानतळाच्या बाजूला असलेल्या इमारतीचं क्षेत्रफळ 24,000 चौरस मीटर आहे. कोल्हापूरमध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते अशोक चंदवाणी यांच्यावर रात्री हल्ला झाला असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चंदवाणी यांचे वडील आणि त्यांच्या 9-10 वर्षांच्या मुलालाही मारहाण झाली. चंदवाणी गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. गांधीनगर आणि आसपासच्या 5 गावातल्या बेकायदेशीर बांधकामांविरोधात त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. हल्ल्यासंदर्भात पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास सुरू आहे.
आपण त्यांच्या दुकानापासून याच्यामध्ये संपूर्ण तपास करत आहोत. स्केच काढून घेणार आहोत आपण आणि त्या स्केचच्या आधारे आपण ज्यांनी त्यांना मारहाण केली त्यांच्या विरुद्ध ताबडतोब कारवाई करत आहोत. याच्यासाठी आमच्या शहरातील चारही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, त्यांचा डेबी स्टाफ आणि सर्व स्टाफ याच्यासाठी कार्यरत करण्यात आलेला आहे.
धुलिवंदनाचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या उत्सवावेळी वापरल्या जाणाऱ्या कृत्रिम रंगांचे दुष्परिणाम लक्षात घेऊन जालना जिल्ह्यातल्या बचत गटाने नैसर्गिक रंग तयार करून पर्यावरणस्नेही होळीसाठी पुढाकार घेतला आहे.
होळीसाठी प्रामुख्यानं वापरण्यात येणाऱ्या रासायनिक रंगांचे शरीरावर वाईट परिणाम होतात. या रंगांचा अतिवापर पर्यावरणालाही घातक ठरू शकतो. गेल्या 4 ते 5 वर्षांपासून जालना जिल्हा पाणी टंचाईनं त्रस्त आहे. अशावेळी पाणी बचतीचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचावा या उद्देशानं यंदा होळीसाठी जालना इथल्या कृषी विज्ञान केंद्रातून महिलांना तसंच बचत गटांना कोरडे नैसर्गिक रंग बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आहे.
बीट, आरारोट पावडर, हळदी, नीळ हे याच्याने आपण नैसर्गिक रंग तयार करतो. यामध्ये श्रम, पाण्याची बचत हे सगळं आपण करू शकतो. ते अगदी सहजरित्या तुम्ही अंगावरून झटकलं सुद्धा तरी ते निघतात.
अगदी सोप्या पद्धतीने हे रंग तयार करता येतात. आम्ही जे कलर तयार केलेत रंग, त्यामध्ये अगदी नैसर्गिक असल्यामुळे कुठलीच इजा होणार नाही.
इथून प्रशिक्षण घेतलेल्या शिवकृपा उद्योग या बचत गटानं 300 किलो कोरड्या नैसर्गिक रंगाची निर्मिती केली आहे. यासाठी विविध वनस्पतींची पानं, फुलं, साली तसंच बियांचा वापर केला आहे. या रंगांचं वैशिष्ट्य असं की हे रंग कोरडे असल्यानं लवकर साफ होतात, तसंच यामुळे पाण्याचा अपव्यय टाळणंही शक्य झालं आहे. जालना जिल्ह्यासह राज्यात इतर जिल्ह्यांनीही अशा प्रकारे इको फ्रेंडली होळीचा पर्याय निवडला तर कित्येक लिटर पाण्याची बचत होईल, याशिवाय आरोग्यालाही हानी होणार नाही.
पठाणकोट दहशतवादी हल्ल्याचा तपास करण्यासाठी पाकिस्तानचं संयुक्त तपास पथक 27 मार्चला नवी दिल्लीत दाखल होणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सरताज अझीज यांच्यात आज नेपाळमध्ये सुरू असलेल्या सार्क देशांच्या मंत्रिस्तरीय परिषदेदरम्यान चर्चा झाली. त्यानंतर ही माहिती देण्यात आली. बैठकीत पठाणकोट हल्ल्यासह विविध मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाल्याचं दोन्ही मंत्र्यांनी सांगितलं. वर्षाच्या उत्तरार्धात पाकिस्तानमध्ये होणाऱ्या सार्क परिषदेसाठी अझीज यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रणही दिलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव पंचायत समितीचे ग्रामसेवक संजय शेळके यांच्या आत्महत्या प्रकरणी दोषींवर कारवाई व्हावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ग्रामसेवक संघटनेनं मोर्चा काढला. यासाठी गेल्या 11 मार्चपासून ग्रामसेवक संघटनांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. संजय शेळके यांनी वरिष्ठ अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा ग्रामसेवक संघटनेचा आरोप आहे. दोषींविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. तर तत्काळ कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. राज्यातल्या जात पंचायतीची प्रथा बंद व्हावी यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं 20 मार्चला पुण्यात राज्यस्तरीय जात पंचायत विरोधी कायदा परिषद होणार आहे. अन्निसे शाखा कार्याध्यक्ष श्रीपाल ललवानी यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. जात पंचायत कामकाज म्हणजे तथाकथित समांतर न्यायव्यवस्था आहे. आज त्याविरोधात कोणताही कायदा थेटपणे अस्तित्वात नाही. हा कायदा अस्तित्वात यावा आणि लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी ही परिषद होणार आहे. या परिषदेला जात पंचायतींमुळे फरफट झालेली काही कुटुंबही उपस्थित राहणार आहेत. देशातल्या वाघांची संख्या कमी होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणानं वाघांच्या सुरक्षेसाठी व्याघ्र प्रकल्पांना ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत, अशी माहिती मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे मुख्य वनसंरक्षक डॉ दिनेश कुमार त्यागी यांनी दिली. ज्या भागात वाघांची संख्या अधिक आहे अशा भागांचे नकाशे तयार करून वाघांचं क्षेत्र दर्शवून त्या ठिकाणी संनियंत्रण करण्याच्या सूचना NTCAनं केल्या आहेत. मौल्यवान अवयवांची विक्री रोखण्यासाठी स्थानिक पातळीवर समिती स्थापन केली जाणार आहे, अशी माहिती त्यागी यांनी दिली.
को बचाना है तो जितनी भी वन्य प्राणी है उनको बचाना होगा और वन्य प्राणियों के साथ साथ जो स्थान है जहां वो रहते हैं उस जंगल को बचाना बहुत आवश्यक है।
राज्यात शिधापत्रिका संगणकीकरणाची मोहीम राबवली जात आहे. त्यासाठी आधार कार्डासह इतर कागदपत्रांची आवश्यकता आहे. मात्र रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात आतापर्यंत 50% कार्डधारकांनीच आवश्यक बाबींची पूर्तता केली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पुरवठा कार्यालयानं या तालुक्यावर लक्ष केंद्रित केलं असून नागरिकांनी लवकरात लवकर कागदपत्र सादर करावीत असं आवाहन केलं जात आहे.
पत्रिका आणि त्यावरील व्यक्ती यांच्या आधार कार्ड, बँक अकाउंट नंबर आणि दिलेला फॉर्म विहित नमुन्यात भरून येणाऱ्या 20 तारखेपर्यंत पनवेल तहसील कार्यालयात जमा करण्याच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत. यात जर कोणी आधार सीडिंग जर नाही होऊ शकली तर आगामी काळात विविध शासनाच्या ज्या योजना आहेत त्यापासनं हे आधार सीडिंग न केलेले लोक वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं 19 तारखेपर्यंतच येणाऱ्या प्रत्येकाने आपले आधार कार्ड आणि दिलेले फॉर्म तहसील कार्यालयात जमा होतील याची काळजी घ्यावी.
देशातल्या रसायन, प्लास्टिक आणि संलग्न उत्पादनांच्या निर्यातीला प्रोत्साहन मिळावं या दृष्टीनं सरकारनं मुंबईत 20 ते 22 मार्च दरम्यान कॅप इंडिया महोत्सवाचं आयोजन केलं आहे. 15हून अधिक देशांची व्यापारी शिष्टमंडळं आणि खरेदीदार या परिषदेत सहभागी होणार आहेत, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे संयुक्त सचिव BA Bhalla यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. भारतीय रसायन उद्योगाचं एकूण उत्पादन 144 अब्ज डॉलर्स इतकं आहे. भारत रसायन उद्योग जगतातला तिसरा मोठा उत्पादक आणि एकूण उलाढालीच्या मानानं 12व्या स्थानावर आहे. भविष्यात या उद्योगाला मोठा वाव असून या परिषदेत त्यादृष्टीनं महत्वाची पावलं उचलली जातील, अशी माहिती भल्ला यांनी दिली. आणि आता क्रीडावृत्त. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत महिलांच्या गटात आज बंगळुरू इथं झालेल्या सामन्यात इंग्लंडनं बांगलादेशवर 36 धावांनी विजय मिळवला. नाणेफेक जिंकून इंग्लंडनं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सलामीवीर एडवर्ड्स हिनं 7 चौकार ठोकत सर्वाधिक 60 धावा केल्या. इंग्लंडनं विजयासाठी बांगलादेशसमोर 154 धावांचं आव्हान ठेवलं. त्याचा पाठलाग करताना बांगलादेशनं 117 धावा केल्या. दरम्यान स्पर्धेत पुरुषांच्या गटात आज संध्याकाळी 7:30 वाजता कोलकाता इथं श्रीलंका आणि अफगाणिस्तान यांच्यात सामना होणार आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या 36 तासात विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून याच काळात राज्याच्या इतर भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 22, नागपूर 37 आणि 21, पुणे 37 आणि 17, औरंगाबाद 37 आणि 19, नाशिक 36 आणि 18, कोल्हापूर 36 18, रत्नागिरी 32 20, सोलापूर 40 22 आणि अमरावती कमाल 37 आणि किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पैशांचा अपहार केल्याप्रकरणी अटकेत असलेले राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांना 31 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी.
सक्तवसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना समोरासमोर बसवून केली चौकशी. पुण्यातल्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी एकमेव आरोपी असलेल्या हिमायत बेगची फाशीची शिक्षा उच्च न्यायालयानं रूपांतरित केली जन्मठेपेत. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल विधिमंडळात सादर. स्थूल उत्पन्नात 8% वाढ तर महसुली जमा 6.5% वाढली. आणि विजय मल्ल्या यांच्या मुंबईतल्या इमारतीच्या लिलावाला आज कुणीही प्रतिसाद दिला नाही, लिलाव प्रक्रिया रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्याचा वार्षिक सर्वसाधारण अर्थसंकल्प उद्या विधिमंडळात सादर होत आहे. या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाकडून असलेल्या विविध क्षेत्रांच्या अपेक्षांविषयी चर्चा करण्यासाठी आर्थिक विश्लेषक चंद्रहास रहाटे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.